नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आजचा दिवस आपल्याला माहिती आहे कशामुळे गाजला आणि गाजतो आहे. बघा, 22 जानेवारीला अयोध्येच्या राम मंदिराचा मोठा समारंभ होणार आहे. संपूर्ण देशामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितले की दिवाळीप्रमाणे हा उत्सव साजरा करावा. मग त्याच्या आमंत्रणावरनं उद्धव ठाकरेंना आमंत्रण आहे की नाही, राहुल गांधींना आहे की नाही, काँग्रेस नेत्यांना आहे की नाही, याच्यावरनं बरीच भोवती न भोवती झाली, बराच वादविवाद झाला. काँग्रेसला हिंदू धर्माचं काही पडलेलं नाही आहे आणि आम्हालाच ते कसं पडलेलं आहे हे भारतीय जनता पक्ष दाखवण्याचा प्रयत्न करतो. शरद पवारांनी तर स्वच्छपणे सांगितलं की रामाबद्दल शरद पवारांनी आदर व्यक्त करतानाच ते असं म्हणाले की कोणी या सगळ्या राम मंदिर आणि हा सगळा जो विषय आहे त्याचा एक व्यावसायिक राजकारण करते का त्याचं कोणी, असाही सवाल शरद पवारांनी उपस्थित केला. आणि त्यानंतर आज ही जी बातमी प्रसिद्ध झाली आहे की शिर्डीला जे राष्ट्रवादी काँग्रेसचं अधिवेशन आहे त्याच्यामध्ये माजी गृहनिर्माण मंत्री महाराष्ट्राचे ते काय म्हणाले जितेंद्र आव्हाड, ते असं म्हणाला की निवडणूक आल्या की रामाचे नाव घेऊन महाराष्ट्र अस्वस्थ केला जातो, जातीय तणाव निर्माण केला जातो, देशाचं संविधान बदलण्याचा प्रयत्न होत आहे, उन्माद वाढवला जात आहे आणि लोकशाही टिकेल की नाही असा प्रश्न पडतो. हे जे मुद्दे आहेत ना, रामाबद्दल आव्हाडांनी आदरच व्यक्त केला आहे, पण रामाचं नाव घेऊन जे राजकारण करतात, जे शरद पवार साहेब म्हणाले आणि राजकारण केलेलंच आहे, म्हणजे रथयात्रा आणि त्याच्यानंतर आपण माहिती आहे की बाबरी मशीदच्या पतनानंतर ज्या दंगली झाल्या त्यामध्ये 2000 वर लोक देशात ठिकठिकाणी दंगली होऊन मरण पावले. त्यानंतर बॉम्बस्फोट झाले आणि मग सगळं जे चक्र सुरू झालं, ॲक्शन रिॲक्शनचा सिलसिला सुरू झाला आणि देशाचं राजकारण दुसरीकडे दुसऱ्या दिशेला गेलं. पण हिंदुत्वाच्या राजकारणामुळे भारतीय जनता पक्ष सत्तेवर आला, हे वास्तव आहे. आता एक दुसरी गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे की आज महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यामध्ये जन आक्रोश मोर्चा नाही, मी म्हणतो की लव जिहादच्या विरोधातले मोर्चे असतील किंवा अशा पद्धतीचे मोर्चे काढून कोल्हापुरात असेल, नगरमध्ये असेल, पुण्यामध्ये असेल, वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न झाला की नाही. याच्यात हिंदू मुस्लिम करण्याचा प्रश्न नाही आहे, अशा प्रकारचा उन्माद वाढवण्याचा प्रयत्न होतोय की नाही हा प्रश्न आव्हाडांनी उपस्थित केला. हे खरं आहे की नाही?
रथयात्रेच्या निमित्ताने राजकारण झालं की नाही हा प्रश्न आहे आणि राजकारण झालंच आहे. त्यामुळे हिंदू धर्माबद्दलचं प्रेम वेगळं आणि हिंदुत्व वेगळं आहे. आणि जे भारतीय जनता पक्षाला विरोध करतात ते हिंदुत्वाच्या राजकारणातून जो उन्माद निर्माण केला जातो, हिंदू मुसलमान याच्यामध्ये दुही निर्माण केली जाते, एक जमातवादी राजकारण, धर्मवादी राजकारण केलं जातं, त्याला विरोध केला जातो. त्याला विरोध जितेंद्र आव्हाड यांनी केला शिर्डीच्या ह्याच्यामध्ये. हा पहिला मुद्दा मी सांगतो. त्यानंतर मी ही पार्श्वभूमी लक्षात घेतली पाहिजे की काय कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये ते बोलले जितेंद्र आव्हाड. हे बोलल्यानंतर मग ते असं म्हणाले की राम हा शाकाहारी नसून मांसाहारी आहे असं ते म्हणाले. ते या कशात म्हणाले की आमचा बहुजनांचा राम काय आहे, बहुजनांचा राम हा मांसाहारी असं ते म्हणाले. आता याच्यावरनं अनेकांच्या भावना दुखावल्या आणि माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की सध्याच्या या उन्मादी वातावरणामध्ये संवेदनशील विषयावरती बोलण्याचं शक्यतो टाळावं लागतं किंवा सांभाळून बोलायला लागतं, कारण लोकांच्या भावना कशामुळे दुखावल्या जातील, कशा पद्धतीने दुखावल्या जातील हे सांगता येत नाही. मूळ मुद्दा आव्हाडांचा मित्र हो लक्षात घ्या, त्यांना असं म्हणायचं होतं याच्यामध्ये की उन्मादी वातावरणामधनं देशाचं नुकसान होतं, कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होतो, धर्माधर्मामध्ये दुफळी माजते आणि दुफळी माजल्यानंतर काय होतं हे आपल्याला माहिती आहे. फाळणीच्या वेळी काय झालं होतं किंवा बाबरी मशिदीच्या पतनानंतर काय झालं होतं हे आपल्याला माहिती आहे. तेव्हा याच्यात हिंदू दोषी का मुस्लिम दोषी असं नाही, सगळ्यांना जो बंधुभाव आहे तो बंधुभाव आणि सलोखा कायम राहिला पाहिजे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण रामाने सुद्धा हेच सांगितलं होतं, मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणतो आपण ज्याला म्हणतो तो असा सद्गुणी होता आणि सगळ्या जाती जमातीत बंधुभाव सलोखा निर्माण व्हावा, सगळ्यांमध्ये प्रेम असावं यासाठीच त्याचा आग्रह होता. आणि रामाने कधी लक्ष्मण रेषा ओलांडलेली नव्हती. मर्यादा पुरुषोत्तम ज्याला लक्ष्मण रेषा ओलांडली नव्हती म्हणजे मी कथाने सांगत नाही, जी वागणुकीतली जी लक्ष्मण रेषा असते, जी मर्यादा असते, ही मर्यादा आपण म्हणतो मर्यादा पुरुषोत्तम, म्हणजे ही मर्यादा जी असते ती सार्वजनिक जीवनात बोलताना वागताना सगळ्यांनीच लक्षात घेतली पाहिजे. मुसलमानांच्या असतील, शिखांच्या भावना, त्याप्रमाणेच हिंदूंच्या ज्या काही भावना असतील त्यांचा आदर केला पाहिजे किंवा त्या भावनांना तडा जाणार नाही अशा पद्धतीने बोललं पाहिजे. सुधारक जे असतात, समाज सुधारक, ते जेव्हा सुधारणा करण्याचा प्रयत्न करतात तेव्हासुद्धा त्यांना हा सगळा भावना लक्षात घ्यायला लागते. पूर्वीचे सुधारक आणि आत्ताच्या सुधारकांच्या पुढची आव्हानं वेगळी आहेत. पूर्वीच्या सुधारकांच्या वेळी सोशल मीडिया नव्हता. आज असं आहे की सिलेक्टिव्ह एखाद्या भाषणातला सिलेक्टिव्ह गोष्ट सांगायचं, त्याच्या मागचा पुढचा कॉन्टेक्स्ट सांगायचा नाही. हे मी केवळ आव्हाडांच्या संदर्भात सांगत नाही, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची सुद्धा काही वादग्रस्त वक्तव्य पुढे आली तर ते मागच्या पुढचा संदर्भ काय होता हे आपल्या लक्षात घ्यायला. कृपया हे याच्यामध्ये मी कुठलेही पक्षपात करत नाहीत, मी सांगतोय त्यातला मुद्दा लक्षात घ्या. त्यामुळे आता आव्हाडांच्या निमित्तानं आव्हाडांना संपूर्ण दिवसभर ठोकून काढलं. ते ramkadam असतील, कोणी असतील, अनेकांनी तक्रारी केल्या आणि राम मांसाहारी होता का शाकाहारी होता याच्यावरती वाद निर्माण झाला. आव्हाडांचं म्हणणं असं होतं की जेव्हा शेती नव्हतीच, प्राथमिक अवस्थेमध्ये मनुष्य हा जंगलातच राहत होता आणि तो काय खात होता मग, असा त्यांचा मुद्दा. हे अँथ्रोपॉलॉजी ज्याला म्हणतो त्या याच्यामधला तो विषय आहे. आणि मग तो काय खात होता, म्हणजे राम शिकारीला जात होता आणि हे काहीच पिकत नव्हतं. राम असतील किंवा सर्वसामान्य तेव्हाचा जो मनुष्य प्राणी हा काय खात होता असा त्यांनी प्रश्न केला. आता ठीक आहे, या प्रश्नाला म्हणजे आपण ज्याला एक अशा पद्धतीने उत्तर न देता हा भावनेचा प्रश्न आहे, त्यामुळे आव्हाडांनी सुद्धा बोलताना या भावना लक्षात घेऊन आजचा जो प्रसंग आहे तो भावना लक्षात घेऊन त्यांनी बोललं पाहिजे. अर्थात ते शिर्डीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिरात बोलत होते, त्याचा मागचा पुढचा संदर्भ वेगळा होता. पण मी असं म्हणतो, सोशल मीडियाच्या आजच्या काळात कुठलंही भाषण व्हायरल होतं आणि त्यामुळे बहुसंख्य हिंदू समाजाच्या भावना लक्षातच घेतल्या पाहिजेत. त्या लक्षात न घेता अशा प्रकारचं वक्तव्य करू नये. दुसरी गोष्ट अशी की त्या भाषणामध्ये आव्हाडांनी आणखीन एक गोष्ट महत्त्वाची मांडली, त्या मुद्द्याकडेच दुर्लक्ष केलं गेलं. ते असं म्हणाले की अजित पवारांना 2019मध्ये उपमुख्यमंत्री करायला नको होतं. आता हे वाक्य हे इतक्या उशिरा आव्हाडांना साक्षात्कार झाला असेल किंवा आव्हाड जाहीरपणे ते बोलले, पण ते शिबिरात बोलले. आता शरद पवारांनी जेव्हा अजितदादा पवार हे देवेंद्र फडणवीसांबरोबर सरकार स्थापन केलं, त्यांचं मन वळवलं आणि पुन्हा आपल्या पक्षामध्ये त्यांना आपल्या छावणीत घेतलं आणि त्यांना उपमुख्यमंत्री केलं. आता शरद पवारांनी हे करणं चूक होतं आहे कोणाला दिसते की जो माणूस ज्यांनी घरभेदीपणा केला त्याला उपमुख्यमंत्री पद दिलं.
जयंत पाटील होते, अन्य नेते होते, त्यांना का नाही दिलं हे पद? हा प्रश्न आहे. जयंत पाटलांना करायलाच पाहिजे होतं तेव्हा, काय हरकत होती त्याला? किंवा जयंत पाटलांना जेव्हा विरोधी पक्षनेतेपद द्यायला पाहिजे होतं ते दिलं गेलं नाही आणि ते म्हणजे जेव्हा महाविकास आघाडी विरोधात गेली तेव्हा जयंत पाटलांना दिली गेली. पण जयंत पाटील मात्र 5-5 वर्ष प्रदेशाध्यक्षपद आपल्याकडे ठेवतात असं अजितदादा पवार म्हणाले. पण जयंत पाटलांची इच्छा होती विरोधी पक्षनेतेपद हे अजितदादांनाच दिलं पाहिजे होतं, असं काय होतं? पण कदाचित शरद पवारांनी हा विचार केला असणार की बहुसंख्य आमदार त्यांच्या मागे आहेत, मग मागे होते किंवा आहेत, म्हणून त्यांना मग पहिल्यांदा जेव्हा महाविकास आघाडीचं उपमुख्यमंत्रीपद दिलं आणि मग तुम्हाला माहिती आहे की मग अर्थमंत्रीपद दिलं, मग हे जे महत्त्वाचं खातं होतं ते त्यांना दिलं, फंड सगळे त्यांच्या हातात होते. पण हा मुद्दा जो आव्हाडांनी प्रथमच शरद पवार गटाच्या एका नेत्यांनी, जो शरद पवारांच्या जवळचा आहे, शरद पवारांचा पट्टशिष्य आहे, अशा आव्हाडांनी स्पष्टपणे हे सांगितलं. कदाचित हे शरद पवारांचं मत असेल नसेल मला माहीत नाही, सुप्रियाताईंचं मत तसं असेल नसेल माहीत नाही, पण आव्हाड हे ज्या पद्धतीने शरद पवारांचा पुरस्कार करतात, शरद पवारांच्या भूमिकेचा पुरस्कार करतात, शाहू फुले आंबेडकर हे शरद पवारांच्या जी धरून बसले त्याचा पुरस्कार करतात, त्याचप्रमाणे ते शरद पवारांच्या विरोधात सुद्धा शरद पवारांना एखादी गोष्ट आवडली नाही तरी सुद्धा सांगण्याचं धाडस ते दाखवतील असं माझं म्हणणं आहे. लोकांना तुम्हा मंडळींना काय वाटेल मला माहीत नाही की जितेंद्र आव्हाड हे तुम्हाला आवडेल ना आवडेल, पण मी स्पष्ट सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ज्यांचा वैचारिक पाया काहीतरी भक्कम होता, जे आयडिओलॉजी धरून चाललेले होते, तुम्हाला आवडो ना आवडो, ते ज्या पद्धतीने अजितदादा पवार तिकडे गेले म्हणून तिकडे टुणकन उडी मारून त्यांची चमचेगिरी करणारे जे आलतू फालतू नेते आहेत त्यापैकी जितेंद्र आव्हाड नाहीत. पवारांचे पट्टशिष्य असतील भले, पण पवारांचा विचार त्यांना पसंत आहे, पवारांशी ते एकनिष्ठ आहेत, पण त्यांना एखादी गोष्ट आवडली नाही ते बोलू शकतील, कारण ते आयडिओलॉजीला धरून राजकारण करतात. आणि असे आयडिओलॉजीला धरून जे भारतीय जनता पक्षाचं राजकारण करत असेल, संघात करत असेल, ते मला अधिक आवडतात. त्यांच्याबद्दल मला बरं वाटतं की काहीतरी आयडिओलॉजी धरून ते करतायत. आणि मग त्या पद्धतीने मग त्यांनी असं म्हटलं आव्हाडांनी त्याच भाषणात की मुख्यमंत्री घटनाबाह्य पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण देऊ शकत नाहीत, तरी ते शब्द कसा देतात, हा प्रश्न त्यांनी विचारला की मुख्यमंत्री सगळ्यांना म्हणजे मराठ्यांना खुश करायचं, ओबीसींना खुश करायचं, अशी फक्त कसरत करत बसायची आणि पुन्हा मी सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणायचं, म्हणजे लोकांना फसवण्याचं जे राजकारण केलं जातं त्याच्यावरती बोट त्यांनी ठेवलेलं आहे, हे लक्षात घ्या. आणि मग छगन भुजबळ यांना बोलायला कोण भाग पाडत आहे? त्यांना बोलायला भाग पाडून गावोगावी आग लावली जात आहे. त्या पाठीमागे सरकारचं राजकारण आहे. हे कुठं कोणाकडे बोट दाखवत आहेत आव्हाड? तर हे फडणवीसांकडे बोट दाखवत आहेत. ते काय म्हणतायत की भुजबळांच्या मागे कोण आहे? आणि ही टीका तुम्हाला माहिती आहे, ही टीका जरांगे पाटील यांनी सुद्धा केलेली होती आणि आज आव्हाड करतात. हे जे आव्हाडांच्या भाषणातले मुद्दे आहेत ते महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. पण एकच मुद्दा घ्यायचा की रामाचा आणि त्याच्यावरती बोलायचं. आता मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो. खुद्द आव्हाड जे आहेत ते आव्हाड हे विज्ञानाचे पदवीधर आहेत हे आपण लक्षात घ्या. दुसरी गोष्ट आहे की विज्ञानाचं पदवीधर झाल्यानंतर त्यांनी म्हणजे मरीन इंजिनिअरिंगचे पदवीधर आहेत. नंतर पर्सनल मॅनेजमेंट त्यांनी केलं, पर्सनल मॅनेजमेंट मनुष्यबळ व्यवस्थापन. आणि नंतर त्यांचा अभ्यासाचा विषय काय होता बघा, PhDचा, movement history of socio religious movement in Maharashtra, त्याच्यात मुंबई विद्यापीठाची पदवी मिळालेली आहे त्यांची. हा जो बघा मी तुम्हाला जे म्हणतोय ना की महाराष्ट्रातले समाजसुधारक, महाराष्ट्रातले धर्मसुधारक, महाराष्ट्रातले सामाजिक सुधारक यांचा त्यांचा अभ्यासच आहे. म्हणजे राजकारणात येण्याच्या पूर्वी त्यांचा अभ्यास होता आणि PhD त्यांचा हा विषय आहे. त्यामुळे ते काहीतरी बोलतायत, उचलली जीभ लावली टाळायला असं नाही, हे मी तुम्हाला सांगतो आहे. त्यामुळे आव्हाड हे कोणीतरी इतर सटरफटर लोकांनी काही बोललं आणि आव्हाडांनी बोलणं याच्यात फरक आहे. आणखीन एक गोष्ट सांगतो की आव्हाडांच्याबद्दलच्या गोष्ट, कौतुकाची गोष्ट की संभाजी भिडे त्यांनी वादग्रस्त विधानं केली होती, ते तुम्हाला आठवत आहे? आता ती सोयीस्करपणे अनेकांना आठवणार नाहीत. आणि त्यावरती संभाजी भिडेंच्या लोकांनी आव्हाडांवरती, ते सांगली कोल्हापूरकडे गेले होते, त्या ठिकाणी त्यांच्यावरती हल्ला झाला होता आणि तेव्हा त्यांना माझ्या आठवणीप्रमाणे संभाजी ब्रिगेडचे लोक त्यांच्या संरक्षणार्थ धावले होते. म्हणजे संभाजी भिडे, मनोहर भिडे यांच्या लोकांनी त्यांच्यावरती हल्ला चढवला होता तेव्हा, हे मला आठवते. आता मनोहर तथा संभाजी भिडे यांनी काय काय विधानं केली होती याचा समाचार आव्हाडांनी घेतला होता, ते लक्षात घ्या. गांधीजींचे वडील मुसलमान होते म्हणून ते मुस्लिम धार्जिणे होते, हे संभाजी भिडे म्हणतात. नंतर त्यांना त्यांचं पालकत्व मुसलमानांनी केलं आणि त्यांना परदेशात शिकायला पाठवलं. तुम्हाला माहिती असेल की परदेशात पूर्वी समुद्र ओलांडून परदेशात जाणं हेच अपवित्र समजलं जात होतं आपले परंपरावादी सनातनी विचाराचे लोक. आणि आजही देशात महाराष्ट्रात सनातनी विचारांचे लोक आहेत आणि त्याला जे भिडणारे लोक आहेत ते सुधारक विचाराचे लोक आहेत. ज्या सुधारकी विचारांचा पुरस्कार, ज्या पुरोगामी विचारांचा पुरस्कार शरद पवार करतात, जितेंद्र आव्हाड करतात. याचा अर्थ शरद पवार आणि जितेंद्र आव्हाडांची प्रत्येक कृती मला मान्य आहे असं बिलकुल नाही. एका कुरमुसे नावाच्या व्यक्तीला त्यांनी आव्हाडांची एक चुकीचा फोटो, एक ज्याला म्हणतो की आक्षेपार्ह फोटो आणि मॉर्फ करून जो सोशल मीडियावर टाकला आणि त्यानंतर त्याला मारहाण झाली. त्या व्यक्तीला मारहाण झाल्याचं मी बिलकुल समर्थन करत नाही आहे, पण त्यांनी काय काम केलं हे लक्षात घ्या तुम्ही. हे लक्षात घेतल्याशिवाय पुढची कृती का केली गेली, का उगाचच आव्हाडांना मनात आलं आणि आव्हाडांच्या त्यावेळी ते मंत्री होते, त्यांच्या पोलिसांनी मारहाण केली, असा उगाचच मारहाण केली असं झालेलं नव्हतं ते. पहिली गोष्ट काय, आक्षेपार्ह फोटो टाकला होता आणि तेव्हा आव्हाडांनी असा सवाल केला होता मुख्यमंत्र्यांना, मला वाटतं एकनाथ शिंदेनाच. त्यानंतर त्यांच्याकडून टीका झाली की मुख्यमंत्री असो कोणी असो त्याचा असा जर फोटो झाला सोशल मीडियावर कोणी टाकला, आता तर तुम्हाला माहिती आहे की नवीन तंत्रज्ञानामुळे कोणाचा कसाही फोटो टाकता येतो, तर ते त्याला चालेल का, सहन होईल का, असा प्रश्न त्यांनी विचारला होता. हे लक्षात घ्या आपण. आणि यासंबंधी कोर्टाने सुद्धा आणखीन महत्त्वाची निरीक्षणं ज्या त्या व्यक्तीच्या बाबत संदर्भात टीकाही केले, ताशेरेही ओढलेले आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. तरीसुद्धा आव्हाडांच्या घरी त्याला जी मारहाण झाली त्याचं मी बिलकुल समर्थन करत नाही, हे लक्षात घ्या. आव्हाडांनी काय म्हटलं होतं, मनोहर भिडेंनी साईबाबा ज्यांचा आदर्श आपण मानतो, ज्यांच्यापुढे माथा टेकतो आपण, त्या साईबाबांबद्दल मनोहर भिडे यांनी त्या साईबाबांची लायकी काय, त्यांना देवालयातनं फेका, देव मानू नका असं म्हटलं. महात्मा फुल्यांबद्दल म्हणजे इंग्रजांनी ज्या आक्षेपार्ह एक शब्द म्हणून मी उच्चारत नाही, मनोहर भिडेंनी अत्यंत आक्षेपार्ह शब्द उच्चारून शिवी देण्यासारखा आणि ज्या अशा समाजसुधारकांच्या पदव्या बहाल केल्या अनेकांना, त्यामध्ये राजा राममोहन राय, रामस्वामी नायकर, महात्मा फुले म्हणजे यांना त्यांनी पदव्या दिल्या समाजसुधारकाच्या आणि म्हणजे ते आपले वैरी आहेत, अशा प्रकारचे अत्यंत वाह्यात आक्षेपार्ह उद्गार मनोहर भिड्यांनी काढले. आणि ते म्हणाले की या सगळ्या जे ज्यांना आपण समाजसुधारक राजा राममोहन राय, रामस्वामी नायकर दक्षिणेतले मोठे नेते, सुधारक आणि महात्मा फुले ज्यांच्या म्हणजे त्यांनी असं या सगळ्या समाजसुधारकांच्या ढुंगणावर काय ते असं अशी अशी देशद्रोहाचा शिक्का आहे असं मनोहर भिडे म्हणाले होते. हे जितेंद्र आव्हाडांनी आपल्यासमोर ठेवलेलं होतं. नंतर मनोहर भिडे असं म्हणाले होते की नेहरूंचे जे म्हणजे नेहरूंचं घराणंही कसं मुसलमान होतं, मग असेही आक्षेपार्ह उद्गार. नंतर 15 ऑगस्ट 26 जानेवारीला मी तिरंगा फडकवणार नाही, राष्ट्रगीत काय म्हणायचं नाही, असे अनेक उद्गार जे त्यांनी काढले संभाजी भिडे, त्याचा कठोर समाचार घेतलाच पाहिजे होता, निषेधच करायला पाहिजे होता. मी निषेध केला, पोस्ट लिहून केला, बोलून केला निषेध, आणि अनेकांनी केला. आणि तो जितेंद्र आव्हाडांनी खंबीर भूमिका घेतली याबाबत. जितेंद्र आव्हाड या लोकांना का आवडत नाहीत, आव्हाड नावडे सर्वांना अशी स्थिती काय आहे? ते जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भाजप किंवा जे कोणी हिंदुत्ववादी आहेत त्यांच्या कट्टर विचारसरणीच्या विरोधात ते लढतात. मग शिवाय त्यांच्याबद्दल काही बोलताना मग ते बघा, ते तीनदा आमदार म्हणून आले, निवडून आलेले लोकांमधनं, पण मग ते मुंबईमधनं निवडून आलेले आहेत, याच्यातनं काय त्यांना लोकांना त्याच्यावरनं कुठला मुद्दा उपस्थित करायचा आहे ते मी सांगायला नको. म्हणून ते जितेंद्र आव्हाड त्यांना खटकत असतात. आणि दुसरी गोष्ट अशी की ramkadam काय म्हणाले की म्हणजे शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी या सगळ्यांची नावं त्यांनी काढली या रामाच्या संदर्भात आव्हाडांनी जे उद्गार काढले त्याबद्दल. त्यांचा इथे काय संबंध होता? आता शरद पवारांचा एक समजू शकतो, पण उद्धव ठाकरेंचा इथे काही संबंध नव्हता, राहुल गांधींचा काहीच संबंध नव्हता. त्यामुळे आव्हाडांच्या निमित्ताने की हे सगळे लोक जे भाजप किंवा संघामध्ये नाही आहेत, ते सगळे जे विरोधी पक्षातले लोक आहेत ते हिंदू विरोधी आहेत असं यांना ठरवायचं आहे. काहीतरी निमित्त शोधायचं. ते सगळे मग हिंदू विरोधी, मग ते सगळे पाकिस्तानवादी आहेत, ते मुसलमानांचं लांगुलचालन करतात, म्हणजे मुसलमानांचं फक्त लांगुलचालनच होतं असं यांना सांगायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि मग याच्यामधनं त्यांना काय करायचं की आव्हाड असो उद्या कोणी असो, तो यांच्या विरोधातला आहे, हिंदूंच्या विरोधात दाखवून मग आपली राजकीय मतपेढी मजबूत करायची, नंतर धार्मिक ध्रुवीकरण करायचा, हाच यांचा अजेंडा आहे, ज्याला आव्हाडांचा विरोध आहे. आव्हाडांच्या मी म्हटलं आव्हाडांनी शब्द जपून वापरले पाहिजेत. सेन्सिटिव्ह विषयावर बोलताना ती शक्यतो त्याला भिडूच नाही सेन्सिटिव्ह विषयाला. आता सेन्सिटिव्ह विषय कुठले हे याची मी आधी सांगत नाही, पण हा जो सापळा आहे त्या सापळ्यात अडकण्याचं कारण आहे. हेच माझं मत होतं की राहुल गांधींनी सावरकरांबद्दल बोलूच नाही ना, कशाला बोलायचं? सावरकरांच्या बद्दल बोलताना सावरकरांचे त्या त्यागाचं मला कौतुक आहे, कोणालाही कौतुक असलं पाहिजे त्यागाबद्दल, त्यांच्या जेलबद्दल, पण त्याचवेळी त्यांच्या हिंदू राष्ट्रवादी भूमिकेचा वैचारिक विरोध आपण करतो. सावरकरांबद्दलचा आदर ठेवून ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाला हे केलं पाहिजे. नेहरूंबद्दल तुम्ही वाटेल तर वाह्यात न बोलता नेहरूंवर टीका करा ना, काय हरकत आहे. महात्मा गांधींवर तुम्ही टीका करा, टीका करायला काहीच हरकत नाही, पण वाह्यात टीका करणं, पातळी सोडून टीका करणं याला माझा विरोध आहे आणि याला प्रत्येकाचाच विरोध असला पाहिजे. आता शेवटचा एक मुद्दा मला सांगायचा की अजितदादा पवारांनी काय म्हटलं होतं, मी तुम्हाला का सांगतोय की महाराष्ट्रापुढचे महत्त्वाचे प्रश्न काय आहेत आज. बेरोजगारी हा महत्त्वाचा प्रश्न आहे, सोयाबीन असेल, कापूस असेल, कांदा असेल, या पिकांना न मिळणारा भाव, निर्यात बंदीचे विषय, हे सगळे विषय महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्रात आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या, हिवाळी अधिवेशन आपल्या लक्षात आलं, महाराष्ट्रात 1500-1500 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत या सरकारच्या काळात, शिंदे फडणवीस अजितदादांच्या सरकारच्या काळात विक्रमी वाढ झालेली आहे. अतिशय काळजीचे विषय, हे विषय बाजूला टाकायचे आहेत का आपल्याला? आणि राम मांसाहारी होता का शाकाहारी होता याचा संबंध काय आजच्या जगण्याशी? आपले जगण्याचे प्रश्न महत्त्वाचे आहेत, त्याच्याकडून दुसरीकडे तुम्हाला न्यायचं आहे. भाजपला, हिंदुत्ववाद्यांना आणि त्यांच्या सापळ्यात तुम्ही अडकताय आव्हाड, तुम्ही हा विषय काढताच कामा न होता या पद्धतीने, अजिबात काढायला नको होता. एवढं म्हटलं असतं की राम मंदिर व्हायलाच पाहिजे, पण राम मंदिराचा राजकारणाचा विषय होता का माझा? राजकारणाचा विषय कुठला असायला पाहिजे? दुष्काळ, शेतकऱ्यांचे प्रश्न, उद्योगधंद्यांचे प्रश्न, हे राजकारणाचा विषय असेल. राजकारणाचं म्हणजे जे ते प्रश्न म्हणून उपस्थित केलं पाहिजे, तो आपली चर्चा केली पाहिजे, त्याच्यावर टीका केली पाहिजे, टीका टिप्पणी केली पाहिजे. पण ते विषय आज बाजूला पडले. आता अजितदादा काय म्हणाले होते बघा, जेव्हा ते विरोधी पक्षनेते होते तेव्हा काय म्हणाले होते, म्हणजे त्याला फार काळ झाला नाही म्हणून सांगतो तुम्हाला. मला वाटतं गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशन हे नाही, त्याच्या अगोदरचं जे अधिवेशन झालं त्यावेळची ते असं म्हणाले की कृषी पंपाची जोडणी तोडू नये असे आदेश दिल्याचे सरकार म्हणते, परिस्थिती प्रत्यक्षात वेगळी आहे. ते म्हणाले की म्हणजे एकनाथ शिंदेंवर टीका करतायत, शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताना एकही शेतकऱ्याची आत्महत्या होणार नाही, होऊ देणार नाही, आत्महत्यामुक्त महाराष्ट्र होईल असं ते म्हणाले होते. याची अजितदादांनी विरोधी पक्षनेते असताना आठवण करून दिली होती आणि मग आत्महत्या वाढल्याचं सांगितलं होतं. अजितदादा आज या सरकारमध्ये गेल्यानंतर अजूनच आत्महत्या वाढलेल्या आहेत. मग आता अजितदादा पवार काय म्हणतायत, काय म्हणायचं त्यांना, हा माझा प्रश्न आहे. दुसरं, अजितदादा काय म्हणाले होते बघा की शिंदे फडणवीस सरकार कृषी खात्यातल्या बदल्या, पदोन्नती आणि भरतीमध्येच अडकलं आहे. म्हणजे बदल्या, बढत्या, प्रमोशन्स याच्यातच अडकलेले आहे, मुख्य प्रश्न बाजूला टाकले असं अजितदादा म्हणाले होते. कृषी पंपाची जोडणी तोडू नये असे आदेश दिल्याचे सरकार म्हणते, पण फील्डवर वेगळी स्थिती आहे असं अजितदादा म्हणत होते. शेतकऱ्यांच्या विजेची कनेक्शन तोडली जात आहेत, कृषी धोरणानुसार वीज थकबाकी संदर्भात धोरणात्मक निर्णय घेऊन ती माफ व्हायला पाहिजेत अशी मागणी विरोधी पक्षात असताना फडणवीस करत होते, मग आता ते का मागे सरकत आहेत असं अजितदादा म्हणत होते गेल्या वर्षी, हे लक्षात घ्या तुम्ही. नंतर ते म्हणतात रोज 8 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, नापिकी, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस यामुळे संकटात आलेला आहे शेतकरी, खतांच्या वाढलेल्या किमती, बोगस बियाणांचा प्रश्न आणि घसरलेल्या सिबिलमुळे बँका कर्ज देत नाहीत, शेतकरी मेटाकुटीला आलेले आहेत. हे खरे प्रश्न महाराष्ट्राचे जे अजितदादांनी मांडले होते ते आता ते मांडले आहेत, कारण ते सत्तेत गेलेले आहेत. या प्रश्नाकडून म्हणजे बेकारी, महागाई, शेतकऱ्यांची दुर्गती, बेपत्ता होणारी महिला याच्यापासून आपल्याला बाजूला जायचं आहे का? त्यामुळे जितेंद्र आव्हाड, तुम्ही हे लक्षात घ्या की तुमची पोटतिडीक धर्मनिरपेक्षतेबद्दलची मला कळती आहे. सुधारणावादी पुरोगामी महाराष्ट्राकडे तुम्हाला महाराष्ट्र हवा आहे तुम्हाला, हेही मला मान्य आहे. पण रोहित पवारांवरती तुम्ही जाहीर टीका करायला नको. रोहित पवारांनी काय म्हटलं की आज महाराष्ट्रापुढचे प्रश्न वेगळे आहेत आणि ते तरुण आहेत, मग त्यांचा अभ्यास वगैरे काढायची गरज नाही. तुम्ही जाहीरपणे जर एकमेकाच्या विरुद्ध टीका टिप्पणी करायला लागले तर कठीण आहे. पण रोहित पवारांनी परिस्थिती सावरण्याचा प्रयत्न या बाबतीत केला असं माझं म्हणणं आहे. ते म्हणाले की या भाजपच्या सापळ्यात तुम्ही अडकू नका, मूळ प्रश्नाकडून भाजपला बाजूला न्यायचं आहे आणि तुम्ही अशा विषयावर कशाला बोलताय तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे. ते मला मान्य आहे, माझी तीच भूमिका आहे, ती मी अगोदरसुद्धा म्हटलेली होती. तुम्हाला आठवत असेल की रोहित पवारांच्या अगोदरपासूनच मी म्हणतोय की या सापळ्यात अडकण्याचं कारण नाही आहे, जे महत्त्वाच्या प्रश्नावरच सरकारला घेरलं पाहिजे, टीका केली पाहिजे. म्हणून जितेंद्र आव्हाड सगळ्यांना आवडत नाही आहेत, पण त्यांचे मी गुणही सांगितले, त्यांच्या चुका ज्या मला वाटतात त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की जितेंद्र आव्हाड नावडे सर्वांना, म्हणजे बहुतेकांना, म्हणजे बहुतेक आता भाजपचं आणि हिंदुत्वाचं वातावरण आहे, बहुसंख्यवादी राजकारण चालू आहे आपल्याकडे, सगळेजण टीका करतायत त्यांच्यावरती, अटकेची मागणी केली जाते, गुन्हा नोंदवण्याची मागणी केली जाते. जे काय त्याचं व्हायचं असेल ते एक दिवसाचा हा सगळा एक दिवसात हे नाट्य घडतं, दुसऱ्या दिवशी सगळं विसरलं जातं. पण प्रश्न मुख्य आहे तो याचा की देशाच्या आर्थिक सामाजिक प्रश्नांना महत्त्व आहे का केवळ भावनात्मक प्रश्नांना आपल्याला भिडायचं आहे आणि त्याच्यावरनं वाद घालायचा आहे, ज्याच्यातनं काहीही निष्पन्न होत नाही. राम मांसाहारी होता का शाकाहारी होता हा आजच्या जीवन मरणाचा प्रश्न नाही आहे. त्यावरती इतिहासकार वाद घालतील, जे अभ्यासक वाद घालतील, आपण वाद घातला पाहिजे शेतकऱ्यांच्या प्रश्नांबद्दल, बेरोजगारांच्या प्रश्नांना, आणि ते प्रश्न सोडवले पाहिजे सरकारनी आणि विरोधकांनी त्याचा आग्रह धरला पाहिजे, एवढंच मला सांगायचं आहे. आता मी इथे थांबण्यापूर्वी पुन्हा एकदा आवाहन करतो, Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा आणि शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा. तुमची मतं मनमोकळेपणाने व्यक्त करा. इथेच थांबतो. नमस्कार.